आगतम स्वागतम सुस्वागतम. सोलापूर मुंबई ही बहुप्रतीक्षित असणारी अशी विमानसेवा आज ज्यांच्या शुभ हस्ते आपण ज्याचा शुभारंभ करतोय असे महाराष्ट्र राज्याचे लाडके नेते आदरणीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. एकदा जोरदार घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. मान्यवरांना विनंती करते, कृपया आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. सोलापूरच्या प्रगतीचा नवा अध्याय आजपासून सुरू होत आहे. सोलापूरकरांना स्वप्नवत वाटणारी अशी ही विमानसेवा, सोलापूर मुंबई विमानसेवा आजपासून सुरू होती आहे. ज्यांच्या शुभ हस्ते हा लोकार्पण सोहळा आपण संपन्न करतो आहोत असे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यासोबतच आदरणीय नागरी विमान वाहतूक व सहकार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब, परिवहन मंत्री महाराष्ट्र राज्य सन्माननीय श्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्यासह सातत्यानं पाठपुरावा करणारे, सोलापूर जिल्ह्याचं शहराचं प्रतिनिधित्व करणारे आमचे लोकप्रतिनिधी, स्टार एअरलाईन कंपनीचे सर्व अधिकारी, पदाधिकारी, एअरपोर्ट अथॉरिटीज आणि तमाम मायबाप सोलापूरकर आणि तरुणांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. कार्यक्रमाची सुरुवात करूया दीप प्रज्वलनानं. मान्यवरांना विनंती करते, आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करूया. वादळ येतील, संकट उभी राहतील, वादळ येतील, संकट उभं राहतील, पण जिद्दीला झुकवणारा अजून जन्मला नाही. मनात विश्वास असेल तर आकाशही वाकतं. स्वप्न फक्त पाहायची नसतात तर जग जिंकून दाखवायची असतात आणि सोलापूरकरांचं हे स्वप्न साकार होताना आपण सर्वजण आज याची देही याची डोळा पाहतोय. असं म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. दिलेला शब्द शब्दपूर्ती वचनपूर्तीचा आनंदाचा ऐतिहासिक सुवर्णक्षण सोलापूरकर अनुभवतायत. मान्यवरांना विनंती.